हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंचा 5 जुलैला एकत्र मोर्चा. राज ठाकरेंचा Sanjay राऊतांना फोन. मराठी भाषेसाठी दोन मोर्चे निघणं योग्य दिसत नसल्याचं मांडलं मत. उद्धव ठाकरेंची सुद्धा तयारी. raj thackeray uddhav thackeray मनानं एकत्र आलेत, Sanjay Raut यांच्याकडून युतीचे संकेत. तर राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल, संदीप देशपांडे यांचा विश्वास. ठाकरे बंधू गैरसमजाचे बळी झाल्याची आशिष शेलार यांची प्रतिक्रिया. तर आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याची उदय सामंत यांची भूमिका. कुणीही सांगतो म्हणून मोर्चामध्ये सहभागी होता येणार नाही, दोन्ही ठाकरेंची भूमिका ऐकून घेणार, Sharad Pawar यांची भूमिका. तर काँग्रेसची भूमिका सकारात्मक, वडेट्टीवार यांनी केलं स्पष्ट. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंचा मोर्चा म्हणजे ठणठण गोपाळ, मोर्चा निघू देणार नाही, गुणरत्न सदावर्तेंचा पवित्रा. सदावर्ते फडणवीसांचा पाळीव पोपट, Sanjay राऊतांचा हल्लाबोल, मनसेची सुद्धा टीका. राज्यघटनेमधून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द काढा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांची मागणी. तर संघाला घटना बदलायची आहे, अंबादास दानवेंचा हल्लाबोल. खासदार संदीपान भुमरेंच्या चालकाच्या नावे 150 कोटींची जमीन. हैदराबादच्या सालारजंग कुटुंबाच्या वंशजांनी जमीन भेट दिल्याची माहिती. भुमरे पिता पुत्र आणि चालक जावेद रसूलची चौकशी. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक मोठा धक्का. महानगर प्रमुख विलास शिंदे करणार शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. रविवारी 8 माजी नगरसेवकांसह पक्षप्रवेश. जोरदार पावसामुळे पश्चिम विदर्भातल्या अनेक नद्यांना पूर, अनेक गावांमधली शेती सुद्धा खरडली. सोयाबीन, कापूस, हळद आणि तुरीच्या पिकाला मोठा फटका. बारामतीच्या काटेवाडीमध्ये तुकोबांच्या पालखीचं मनोभावे स्वागत. पालखीसमोर मेंढ्यांचं गोल रिंगण. तर साताऱ्यामधल्या तरड गावात माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण संपन्न. नमस्कार, मी